नमस्कार, मी डॉक्टर उल्का नीलावती नारायण शेवकर. आज महाशिवरात्री, त्याच्याही शुभेच्छा आणि आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा. स्त्री तत्व काय आहे? पुरुष आणि स्त्री असं दोन विभागात आपण नेहमी बघतो. आजकाल ट्रान्सजेंडर यांची सुद्धा ओळख आपण अधोरेखित करतो. तर हे सगळं काय आहे? तर हे वेगवेगळ्या शक्ती आहेत, ऊर्जा आहे, निसर्गाने निर्माण केलेले हे वेगवेगळे फॉर्म आहेत. तर या सगळ्यांचा आदर करून सगळ्यांनाच ही जे स्त्री शक्ती आहे प्रत्येकामध्ये, त्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझी स्वतःची एक कविता सादर करत आहे. नजर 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 नजर, जिकडे तिकडे नजर, पहावे तिथे हजर ही नजर. कुणी खोवून बघतं, कोणी दुर्लक्षित करतं, कुणी बघूनही दुर्लक्षित करतं, कुणी बघूनही न बघितल्यासारखं करतं, कुणी बघतच नाही असं दाखवून हळूच बघतात, कुणी बघायचं तेच आणि तेवढंच बघतात, कुणी ओशाळायला होईल असं बघतात, कुणी किळस येतं इतक्या घाणेरड्या नजरेने बघतात, कुणी अविश्वासाने, कुणी मख्खपणे, कुणी दाखवतात माया असते पण खरी असते असूया, कुणी दाखवतात पुरोगामी, कुणी दाखवतात नजरेनच लायकी दुसऱ्यांची, कुणी अलेक्झाबाई, ए अलेक्झा, अलेक्झा, एक अशी नजर शोधून दे ग जी आहे स्वच्छ, आरपार, नितळ, जिला कोणत्याही इझमचा वास नाही, जाती धर्माचा उग्र दर्प नाही, रंगवेश याचा भपकारा नाही, शरीराच्या कातडीच्या आरपार जाऊनही, शरीराच्या कातडीच्या या आरपार जाऊनही मोहमायेच्या पाशापलीकडची, उपभोगाचा सतत शोधात नसलेली अशी एक स्वच्छ नजर अलेक्झाबाई शोध ग जरा शोध. एक शांत नजर, भर वादळात, पडक्या मंदिरात निसंदेहपणे दिव्याची वात जशी असते तसा प्रकाश देणारी एक अशी शांत नजर शोध की जी पडक्या मंदिरात असेल, भर वादळात पण शांतपणे प्रकाश देणारी, ममतेचा स्पर्श करणारी, शांतीचा झरा वाहणारी आणि सारं काही सामावून घेणारी, कोणतेही लेबल न चिटकवणारी एक स्वच्छ नजर. अलेक्झाबाई म्हणतीये, सर्चिंग, अलेक्झाबाई म्हणतीये सर्चिंग. माझं आतलं मन मात्र सांगतंय, माझं आतलं मन मात्र सांगतंय, be the change you wish to see in the world. आता खूपच स्वतःवर काम करावं लागेल. अशी एक स्वच्छ नजर आधी मला माझी बनवावी लागेल. खूपच काम करावं लागेल. पुन्हा एकदा महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.